रोज पहनने के लिए. उसके अंदर में शॉर्ट देखना तू. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज आम्ही जातोय शॉपिंग करण्यासाठी. का जातोय हे तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघावा लागेल, मगच कळेल. आणि कुठे जातोय हे पण मी तुम्हाला सांगेन, काय काय घेणार आहे, कोणाकोणाला घेणार आहे हे पण सांगेन. आता मध्येच का शॉपिंग करायचं हे पण तुम्हाला कळेल, तर पूर्ण ब्लॉग बघा. तर आता येते माझी जाऊबाई आणि माझे दीर, तर आम्ही सगळेजण मिळून जाणार आहे शॉपिंग करायला. आमच्या आस्थाचा वाढदिवस आहे एक एप्रिलला, तर त्याचं आम्ही त्याच्यासाठी आम्ही शॉपिंग करतो आहे. सगळ्याकडून त्याला गिफ्ट्स आहेत, तर सगळेजण त्याला कपडे घेतात म्हणून काकाकडून, काकूकडून, आजीकडून, मम्मी पप्पाकडून, तर सगळ्यांकडून त्याला गिफ्ट मिळणार आहे. तर त्याला जसे कपडे आवडतात तसे कपडे त्याला घ्यायचे. तर त्याला कुठून घ्यायचे हे पण विचारलं, तर तिने म्हणली कुठे ते मी तुम्हाला दाखवते, पुढे बघा. तर चला आता निघू आम्ही. ये ये भी कितना मस्त अच्छा है रे पण दिखने को. टी शर्ट देख.
आपण शॉर्ट घालतो ना वर जीन्स वरती ना ते.
फायनली थकून थकून आम्ही ड्रेस मिळाला आम्हाला फायनली आस्तूचा. आणि आत्ता घरी आलेला आहे, जस्ट जेवण पण झालेलं आहे. आणि ब्लॉगला इथेच एंड करते. भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.